नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मकर संक्रांत स्पेशलमध्ये बनवतो आहेत खमंग खुसखुशीत अशी पुरण पोळी, तीही तिळगुळाची. अगदी आटोकाट पुरण हे कसं पोळीवर जाईल आणि मस्त टंब कशी पोळी ही फुलेल. त्याचबरोबर कणिक मळताना कुठलं कुठलं साहित्य घ्यायचं आहे ह्या सर्व डिटेल्स मी ह्या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर सारण महिनाभर कसं टिकेल हे सुद्धा या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर लगेच सुरुवात करूया बनवायला. तर सगळ्यात आधी कणिक साठी कुठलं कुठलं साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथं मी 3 वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आणि यावर मस्त कडकडीत गरम तूप हे साधारण 2 चमचे टाकून घेते आहे. आता तूप सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे आपण हे चोळून घेऊया. ह्या रेसिपीसाठी एकाच वाटीचं प्रमाण हे सगळ्या साहित्यांसाठी घ्यायचं आहे. आता मी इथं सॉफ्ट अशी कणिक भिजून घेते. पुरणपोळीला कणिक भिजतात तशी अजिबात भिजायची नाही आहे. आपण चपातींसाठी जशी कणिक मळतो तशीच आपल्याला ही कणिक भिजायची. तर 15 मिनटं साईडला ठेवूया. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण 1 वाटी मी तीळ टाकून घेतलेली आहे. तीळ ही आपल्याला छान खमंग भाजून घ्यायची आहे लो फ्लेमवर. आता इथं ही तीळ छान भाजून झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ही काढून घेते. याचबरोबर मकर संक्रांती स्पेशलच्या रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्कीच बघा. आता तीळ जितकी घेतलेली आहे त्याच्या निम्मे आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे, तेही छान लो फ्लेमवर खमंग भाजून घेते. ब्राऊन कलर येतो तोपर्यंत. पीठ भाजल्यामुळे ह्या पुरणपोळीला खूप छान स्वाद येतो, मस्त खमंग लागते. त्यासाठी आपण इथं हे बेसन पीठ भाजून घेतो आहेत. आता इथं हे बेसन पीठ भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता या 2 साहित्यांबरोबर 1 वाटी आपण भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेतो आहेत. जितकी आपण तीळ घेतलेली तितकेच शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरमधून बारीक वाटून घेते. अगदी बारीक फाईन पावडर बनवायची आहे आपल्याला. तर बघू शकता तिथं अगदी बारीक अशी ही शेंगदाण्यांची पावडर बनवून तयार झालेली आहे. तर प्लेटमध्ये काढून घेते. त्याचबरोबर आपल्याला जसं खमंग भाजलेली जी तीळ आहे तिचंसुद्धा बारीक वाटण काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून.
तर इथं बघू शकतात, इथं तिळाचं सुद्धा मस्त वाटण बनून तयार झालेला आहे. तर याला सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते. आता हे तिघं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. खमंग भाजल्यामुळे ही पुरणपोळी अतिशय खुसखुशीत लागते, याची चव अगदी पुरणपोळी खाल्ल्यासारखी लागते. आता आपण इथं 1 वाटी तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर त्याला 2 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा साधा गूळ घ्यायचा आहे आणि अगदी नरम असेल असा गूळ घेतला तर अतिउत्तम. यात आता मी 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा सुंठ पावडर टाकून हे मिक्स करून घेते आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपण मिक्सर जारमध्ये टाकून हे एकदा फिरून घेणार आहोत, म्हणजे गूळ हा व्यवस्थित मिश्रणमध्ये मिक्स होईल. तर इथं बघू शकतात, गूळमुळे खूप सुंदर रंग आलेला आहे या वाटणला. आता हे वाटण आपण एका एअरटाईट बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. महिनाभर हे वाटण जसंच्या तसं राहतं आणि हवं तेव्हा तुम्ही या वाटणच्या मस्त खमंग खुसखुशीत पुरणपोळ्या बनवू शकतात. तर मी अशा प्रकारे हे वाटणचे गोळे बनवून ठेवलेले आहे, छोटे छोटे लाडू बनवून ठेवलेले आहेत. आता आपण कणिककडे वळूया. तर कणिक इथं बघू शकतात मस्त मऊ झालेली आहे हवी तशी. तर याचेही छोट्या छोट्या लाट्या मी या बनवून घेते. छोटी लाटी पुरण कणकेची आणि याला 1.5 पट अशी आपण हे सारणची लाडू बनवून घेतलेले आहेत. तर लगेच लाटायला सुरुवात करते. तर लाटीला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि कडेने बारीक लाटून घेते. मधल्या साईडला थोडं फुगीर ठेवायचं आहे, जाडसर ठेवायचं आहे. तर हातावर असं कणिक घेऊन आपल्याला पुरण यात अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा असलेली कणिक ही साईडला काढून याला हाताने व्यवस्थित प्रेस करायचं आहे, म्हणजे चारही बाजूला हे पुरण व्यवस्थित पसरेल, म्हणजे लाटताना अजिबात हे एका कडेला राहणार नाही. बघू शकतात पुरण हे अगदी अटोकाट कणकेला लागलेलं आहे आणि न फाटताही मस्त बारीक अशी ही पुरणपोळी लाटली जाते आहे. तर परफेक्ट इथं ही लाटून झालेली आहे तिळगुळाची पुरणपोळी. आता इथं तवा हा छान गरम झालेला आहे, तर तव्यावर टाकून घ्यायचे आहे. एक बाजू शेकल्यानंतर कडेने आपल्याला तूप टाकायचं आहे, म्हणजे ही पुरणपोळी छान फुलते. तर बघू शकता पुरणपोळी फुलायला सुरुवात झालेली आहे, मस्त खरपूस दिसते आहे. दोघं साईडने तूप टाकत आपल्याला ही खमंग पुरणपोळी भाजून घ्यायची आहे लो फ्लेम टू मीडियम फ्लेमवर. तर बघू शकतात मस्त टंब अशी ही पुरणपोळी सारण न बाहेर निघता छान फुललेली आहे. तर खमंग पुरणपोळी आपली तयार आहे. तर मी बाकीच्याही पुरणपोळ्या पटपट ह्या लाटून घेते आणि तयार करून घेते. तर इथं माझ्या सर्व पुरणपोळ्या ह्या तिळगुळाच्या तयार झालेल्या आहेत. तर मी एक पुरणपोळी तुम्हाला दाखवते, अजिबात वातूळ न होता आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत ही पुरणपोळी बनून तयार होते, तीही तिळगुळाची. बघू शकतात सारण मस्त आटोकाट सगळ्या साईडने दिसतं आहे. तर परफेक्ट इथं आपली ही तिळगुळाची पुरणपोळी बनून तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली पटकन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी.